नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आता घरासमोरच्या रस्त्याविषयी मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी दाखवल्या. आता हे आमच्या घराच्या बरोबर समोरचा रस्ता तयार झालेला आणि ह्याच्यावरती परत नवीन प्रोसेस म्हणजे अंतिम टप्पा आणि अजून साईडचं काम आहेच, तरी देखील रात्री गरम होते म्हणून मी बाहेर आले. बघते तर हे सगळं मशिनरी आणि या सगळ्या गोष्टी तर नवीन नवीन म्हणजे मी कधी अगोदर बघितल्याच नव्हत्या आणि त्या क्षेत्रात आपण नसल्यामुळं आपल्याला फारशी माहिती नसते. परंतु या रात्रीच्या वेळी काम करणारे कामगार आणि सगळीकडं लाईटचा असा फोकस, आणखी त्यांचं काय तर काम चालू होतं तिथं, मला काय समजत नव्हतं कारण त्यांची भाषा पण मला समजत नव्हती. तर पुष्कळ कामगार होते, म्हणजे 200-250 लोकं तरी पुढं तिकडच्या बाजूला पण आहेत आणि इथं पण. आता हे कसलं तरी त्यांचं रॉड आहेत. आता हे काम अंतिम टप्प्यातलं सुरू आहे. आता पलीकडचा रस्ता हे करतील म्हणजे बंद करतील आणि हा चालू करतील, तरी देखील 15 दिवसांनी हा सुरू होईल असे ते लोकं म्हणत होते. म्हणजे मराठी बोलणारे याच्यात फार कमीच आहे. जेवल्यानंतर बघितलं तर हे सगळं नवीनच मला दिसलं. अरे इतकं सगळं झटपट कसं काय हे सगळं केलं. तर मी ते कामगार बसले होते त्यांच्याशी बोलले, म्हटलं हे रात्रीचं कसं काय तुम्ही आता रात्रभर करणार का? तर ते म्हणाले हो, हे आता रात्रीचंच काम आहे. म्हणजे त्यांना मराठी वगैरे येत नव्हतं, पण त्यांची हिंदी पण कशी वेगळीच होती. तरी देखील दिवसभर आणि रात्रभर असं यांच्या कामाचं स्वरूप असतं. इतकी धूळ, वाहनांचे आवाज, अधिक मशीनचे आवाज, घरात झोपल्यानंतर देखील इतका मोठा आवाज येत होता. जवळचंच अंतर आहे म्हणजे 25 फुटावरच, आणि त्यांना तर सतत या गोष्टी संबंधित कामं करावी लागतात. तर या लोकांचं मी आता इतके 4 महिने झाले बघते, प्रचंड कष्ट, प्रचंड मेहनत आणि ह्या कामाचं कौशल्य, स्किल यासाठी राबणारे हात, हे सगळं मी अखंड गेले 4 महिने बघत होते. तर हा अंतिम टप्पा या रोडचा. 5-1 मिनटं मी तिथं थांबले, त्यांच्याशी थोडं बोलले, तर त्यांनी मला काय सांगितलं ते नीटसं कळालं नाही, परंतु ते एक वेगळंच असं माहोल तयार झालं होतं आणि सगळीकडं आवाज, सगळी माणसं परत सिक्युरिटी गार्ड पण होते, 2-4 लोक सिक्युरिटी गार्ड पण तिथं फिरत होते, कारण साहित्य सगळं मौल्यवान, मोठमोठे रॉड असल्यामुळं कदाचित असेल. तर बाजूला तार लावलेली आणि त्यांना कुणालाही पलीकडे ते जाऊ देत नव्हते, ओरडत होते लगेच, कारण त्यांचं कदाचित मेजरमेंट चुकत असेल. तर हे आमच्या समोरचे अण्णा आले, त्यांनी <laughs> तार ओलांडल्यामुळे त्यांना सगळेच ओरडायला लागले. म्हणले अहो जरासुद्धा इकडं तिकडं अंतर मेजरमेंटमध्ये फरक पडून चालत नाही. तर आता हा शेतकरी माणूस यांना काय म्हणजे असू दे, त्याला काय होतं आहे, तरी देखील त्यांनी काय हालचाल नाही केली, परंतु जाताना त्यांना ताकीद दिली, आता पलीकडे जात आहे तर येताना व्यवस्थित या, जेणेकरून या तारांना अजिबात पाय लागता कामा नये. मी बराच वेळ विचार करत होते की सगळे लोक इथं बसून काय करतायत, म्हणजे यांच्या काय गप्पा चालल्यात का, जेवायला लागलेत, असं पहिल्यांदा असं वाटत होतं. तर सकाळच्या वेळेचं हे दृश्य म्हणजे रात्री जे बघत होतो आपण त्याच्यापेक्षा हे वेगळं, म्हणजे प्रोसेस पूर्ण झाली होती. ठराविक त्यांचं अंतर असतं, त्या अंतरानंतर पुढचा टप्पा ते घेतात कामासाठी. तर हे सकाळी मी बाहेर आले तर हे असं सगळं मला दिसत होतं. म्हणजे एकंदरीत मधला तरी पट्टा तयार झालेला, आता साईडचे कामं सुरू होतील आणि ती पटकन होतील असं वाटते, कारण ती थोडी कामं आहेत. हे फार मोठं काम असल्यामुळं ह्याला कदाचित वेळ लागत असेल आणि साईडचं काम लगेचच होईल, परंतु इतकी मोठी मशिनरी वगैरे वापरली जाते हे मी पहिल्यांदा बघत होते. कधीतरी प्रवासात बघितलेलं, परंतु हे असं काय असतं हे इतकं माहीत नव्हतं. आपण कसं प्रवासात तेवढंच जाता जाता काय 2 मिनटं 5 मिनटं दिसेल तेवढंच बघत असतो आणि फारसं लक्ष पण देत नसतो. तर या ठिकाणी दिवसभर उन्हात इथं भरपूर कामगार काम करत होते. आत्ता मी बघितलं तर इथं काही स्त्रिया इथं जे पोती टाकली होती ती पोती म्हणजे याच्यावरती पाणी मारतात टँकरने, ते पोती इथं अंथरून परत त्याची ओली करून ती सगळी उचलून परत दुसऱ्या ठिकाणी ती शिफ्ट करून त्याच्यावरती परत पाणी मारलं जातं. तर हा सगळा रस्ता आता आमच्या घरासमोरून हायवे जातो. ती आमची गाडी बघा बीट, दारात यायला चान्सच नाही असे मध्ये इकडून तिकडं जायचं म्हटलं तर, तरी देखील आम्हाला जायला यायला त्यांनी थोडीशी वाट ठेवली, परंतु हे सगळं काम संपत आलं की ते थोडं उकरून नंतर पुढचं व्यवस्थित करून देतील. तर हा सगळा आमचा घरासमोरचा हायवेचा अंतिम टप्पा जवळजवळ पूर्ण झालाच. आता हा थोडे दिवसांनी चालू होईल, तरी पण 15 एक दिवस लागतीलच. ठीक आहे, आवडलं ते दाखवलं. Thank you.